नमस्कार आणि आता काही महत्त्वाच्या बातम्यांचा सविस्तर आढावा घेऊ. सुरुवातीला बातमी आहे मराठा आरक्षणासंबंधी. मराठा आरक्षणाबाबत गेल्या तीन दिवसापासून मुंबई हायकोर्टात सुनावणीला सुरुवात झाली आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण जाहीर केलंय आणि त्या विरोधात आता दोन जनहित याचिका दाखल झाल्या. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते तसंच संजीत शुक्ला यांनी या याचिका दाखल केल्यात. तर या प्रकरणात जवळपास सत्तावीस जणांनी मध्यस्थ याचिका दाखल केली आहे. दोनही बाजूने याचिका दाखल झालेल्या आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. पहिली याचिका ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केली विरोधात, तर आरक्षणाच्या समर्थनार्थ विनोद पाटलांनी याचिका दाखल केली आहे. दुसरी याचिका युथ फॉर इक्वलिटी संघटनेची आहे, तर समर्थनार्थ अठ्ठावीस इंटरव्हेन्शन याचिका दाखल झालेल्या आहेत. तर आरक्षणाच्या समर्थनार्थ पंचवीस याचिका दाखल झाल्या. आनंदराव काटे, विलास सुद्रिक, कांचन पतिलव, सुभाष सालेकर, अशोक पाटील, अखिल भारतीय मराठा महासंघ यांनी या याचिका दाखल केलेल्या आहेत. सोबत पांडुरंग शेलकर, लक्ष्मण मिसाळ, विपुल माने, नितेश नारायण राणे, प्रवीण निकम, विनोद पोखरकर यांचाही यात समावेश आहे. दिलीप पाटील, विवेक कुराडे, कृष्णा नाईक, संदीप पोळ, विनोद साबळे आणि अंकुश कदम यांनीही या याचिका दाखल केलेल्या आहेत. संतोष राईजाधव, वकील मराठा फेडरेशन, विठ्ठल घुमडे, राजेंद्र कोंढारे, बाळासाहेब सरोटे, विक्रम शेळके आणि सुरेश आंबोरे यांनीही समर्थनार्थ याचिका दाखल केल्यात. तर बड्या बड्या वकिलांची वकिली काय म्हणतेय, सुनावणी वेळी चाळीस ते पन्नास वकील उभे असतात. माजी ॲडव्होकेट विजय थोरात हे सरकारचे विशेष वकील म्हणून काम पाहतायत. शिवाय ॲडव्होकेट जनरल आशुतोष कुंभकोणी हे सरकारचे वकील आहेत. मराठा आरक्षणाविरोधी याचिकांवर गुरुवारी सलग दुसऱ्या दिवशी हायकोर्टात सुनावणी झाली. यावेळी मात्र मराठा समाजाला आरक्षण देण्याचा अधिकार हा राज्य सरकारला नाहीच असा युक्तिवाद केलेला आहे आरक्षण विरोधी याचिकाकर्त्यांकडून. तर घटनेच्या सोळा कलमानुसार राज्य सरकारला तसे विशेष अधिकार आहेत असं हायकोर्टानं स्पष्ट केलंय.
मराठा आरक्षण विरोधी याचिकांवर सुनावणी. मराठा समाज आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या दुर्बल नव्हता. अनेक राजकीय पुढारी, साखर कारखानदार हे मराठा.
मराठा आरक्षणाविरोधी याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा अधिकार सरकारला नाहीच असा युक्तिवाद मराठा आरक्षण विरोधी याचिकाकर्त्यांकडून हायकोर्टामध्ये करण्यात आला. मराठा समाज हा कधीही आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या दुर्बल नव्हता. अनेक राजकीय पुढारी, साखर कारखानदार, उद्योजक हे या समाजातील आहेत असाही युक्तिवाद करण्यात आला. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या याचिकाकर्त्यांकडून राज्य सरकारच्या विशेषाधिकारालाच आव्हान दिलेलं आहे. कोणताही नवा कायदा लागू करताना केवळ राष्ट्रपतीच अधिसूचना जारी करू शकतात. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा राज्य मागास आयोगाकडे न जाता तो राष्ट्रीय मागास आयोगाकडे जाणं अपेक्षित होतं असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. राज्य मागासवर्ग आयोगाकडून अहवाल घेऊन त्या आधारे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा राज्य सरकारला मुळात अधिकारच नाही. कोणताही नवा कायदा करताना केवळ राष्ट्रपतीच अधिसूचना जारी करू शकतात. सामाजिक आणि शैक्षणिक मागास या धर्तीवर एखाद्या जातीला किंवा समाजाला आरक्षण देणं चुकीचं आहे असं याचिकाकर्त्यांनी हायकोर्टात म्हटलंय.
मराठा आहे ही जात नाही असं सांगितलेलं आहे आणि स्वयंभू मराठा इतिहासात सुद्धा लिहिलेलं आहे, जो मरणाच्या ठाई उभा तो मराठा, हे अंतर्भूत असताना, हे माहीत असताना तरी देखील नव्याने ह्या कायद्याच्या रूपानं मराठा नावाच्या जातीचा जात ही कायदेशीर जात निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रकारची एंट्री भारतीय संविधान देत नाही. ही प्रेसिडेन्शियल ऑर्डरची एंट्री आहे. हे केवळ राष्ट्रपतींना अधिकार आहेत. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब प्रमाणे दुसऱ्या कोणालाच तसं अस्तित्व निर्माण करता येत नाही.
ॲडव्होकेट सदावर्ते यांच्या अशिलानं आयोगाच्या अहवालाला नव्हे तर आरक्षणाच्या कायद्याला आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी अहवालाबाबत काहीच युक्तिवाद करू नये असं सांगत राज्य सरकारच्या वतीनं ज्येष्ठ विधिज्ञ मुकुल रोहतगी आणि विजय थोरात यांनी सदावर्ते यांच्या युक्तिवादाला आक्षेप घेतलाय.
भारतीय संविधानामध्ये एखादा वर्ग निर्माण केला जाऊ शकतो ज्याला क्लास म्हणलं जाऊ शकते आणि त्या क्लासवर रिझर्वेशन एखाद्या वेळेस परमिसेबल होऊ शकते, परंतु भारतीय संविधानामध्ये जात निर्मितीची प्रक्रियाच अस्तित्वात नाही, अंतर्भूत नाही आणि जात नव्याने निर्माण करता येत नाही. तर महाराष्ट्रातल्या सरकारने आता नुसते म्हणजे स्वतःचे अधिकार वापरले नाही तर या भारताच्या राष्ट्रपती राष्ट्रपतींना जे अधिकार आहेत, महामहिम राष्ट्रपतींना जे अधिकार आहेत त्या अधिकारांवर सुद्धा या कायद्याच्या रूपानं जात निर्माण करून एन्क्रोचमेंट केलेला आहे, त्या अधिकारावर घाला घातलेला आहे.
मराठा जर मागास वर्गातील ओबीसी समाजाचा भाग आहेत तर त्यांना स्वतंत्र वर्गाचा दर्जा देऊन आरक्षण देण्याची काय गरज होती असा सवाल याचिकाकर्त्यांचे वकील ॲडव्होकेट श्रीहरी अडे यांनी केला आहे. ओबीसींचं आरक्षण वाढवून त्यामध्ये मराठ्यांना सामावून घेत ओबीसींना दुखवायचं नव्हतं म्हणून स्वतंत्र मराठा वर्ग निर्माण केला गेला असंही ॲडव्होकेट अडेंनी म्हटलेलं आहे.
दरम्यान आयोगाच्या अहवालाप्रमाणे जर एखादा समाज आर्थिक, सामाजिक अथवा शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचं स्पष्ट झालं तर राज्य सरकार त्यांना आरक्षण देऊ शकतं. घटनेच्या सोळा चार कलमानुसार राज्य सरकारला तसे विशेषाधिकार आहेत असं हायकोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. तर मागास वर्गामध्ये सुद्धा मागास आणि अतिमागास अशी वर्गवारी असते. त्यामुळे इतर जातींना प्राधान्य देण्याऐवजी मराठ्यांना थेट सोळा टक्के आरक्षण देणं चुकीचं आहे असा युक्तिवाद ॲडव्होकेट अरविंद दातार यांनी केला. मराठा आरक्षणाविरोधामधल्या याचिकांवरील सुनावणी शुक्रवारी सुद्धा सुरू राहणार आहे. Sudhakar Kashyap, T V nine Marathi, Mumbai.